आता कपाशीला माती लावायचा जुगाड आपण केलाच होता, पण ते जुगाड अशा पद्धतीने केलं की बाबा भविष्यात पाऊस नाही झाला तर आपल्याला त्याच्यातून पाणी देता येईल. तर रामकृष्ण हरी मंडळी, आता विषय हा झाला की ते जुगाड आहे ना थोडा चुकीचा झाला होता बरं का, कारण की आहे ना खोडापर्यंत माती जात नव्हती. मग काय त्याचे पत्रे आपण थोडे बाहेरच्या साईडने ढकलले आणि जे प्रॉपर माती लागायला लागली. तेव्हा दोन चार वळीच मारल्या भाऊ, तर मशीन असं बंद पडलंय. क्लच दाबतोय, पुढं जायना मागं व्हायना, ताकदच लागाना मशीनची. म्हणलं शंभर आणि एक टक्का भाऊ याची क्लच प्लेट नाही ते गिअरचं काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे आणि खर्चात खर्च लय डेंजर खर्च होणार आहे आता. एवढं तिकडे तिकडे वायरी बघत होतो तर बघतोय क्लच प्लेटची सगळी वायर ढिल्ली झाली होती. म्हणलं कल्ल्या. मग तो नट पाहिल्यासारखा टाईट केला तेव्हा जीवात जीव आला, ते मशीन परत चालायला लागलं. मग काय रपा रपा सगळं मशीन मारून घेतलं. तेवढ्यात प्रज्ञेश ते पण आले. प्रज्ञेश म्हणलं कर मशीन चालू. प्रज्ञेश म्हणतो राम राम, मी निघतो बाबा इथून लवकर. ते मशीन आहे ना त्याला चालूच होत नाही बरं का. आता आहे ना शेवटची वर राहिली होती, माझा पार घाम घाम झाला होता. मशीन पण धूर फेकीत होतं, इतकं जबरदस्त गरम झालं होतं. शेवटी ती वळ मारून घेतली. म्हणलं पहिले चला गाड्या, आता बदकाची पिल्लाची काय हालत आहे बघावं. बदकाची पिल्लाचं बघत होतो, तीन पिल्लं एकदम सुखरूप बाहेर निघलेत बरं का, पण एक पिल्लू आहे ना आहेच त्याला काहीतरी दुखणं. आता विषय असा होता की बाबा हे टर्कीची पिल्लं तिथून उडून येतात आणि त्याला तकलीफ देऊ राहिलेत, बघ कशी उडत आहेत. आता यांचं पहिलं वेगळं करावं लागेल.